Seluruh sahabat yang dihubungi dengan saya, saya ingin mengucapkan kepada anda, saya ingin mengucapkan kepada anda, saya ingin mengucapkan kepada anda, مانین سندہ سے تریئے سندھے قیدان ساکھی سنبھائی ماتے پہلات مانین اسی حسدوں میں جنجان مانین ایروں کے باقو سیتے جرویے مانین جلی پاک سنجھے مانین آبا سیتے جولان مانین رب تہتا پہ مانین رب تہتے دیرے مانین رایتی چودری مانین جناتی آئیر مانین ساہت تو جنگولین مانین باہا سیتے جنگولین

परिवर्तनाचा श्रेय घेऊ शकत नाही हे एक हे नाही हे एक हे सामोर घेता नाही ते एक हे शिटलवर असलेल्या मंडळीचं नाही हे आपल्या सगळ्यांचं भारत हे म्हणून दाखवलेलं आहे thank you ماتے جو پاسو کي ڏي اپن سڀني کي يار आपल्या मूलभूत उच्चारासाठी पैसे लावा लागणार नाही की आपल्याला प्रत्येक माणसाचा उपचार तो आपल्या तुझे मोफत دن دن دی پانی دینے کیپے دی اپنے جا پنچایت سمجھتی ہے نگر پریشد ہے मी आज संग्रामदेवच्या तमाम नेत्यांना मी नम्रपणे विनंती करतो हात मिळून विनंती करतो आणि मनापासून प्रार्थना करतो माझ्या बोलण्याचं वाईट वाटून घेऊ नका तर यापुढे यापुढे माझी आपल्या सगळ्यांना नम्र विनंती राहील की जेव्हा कधी माझा संग्रामदेव म्हणजे त्या भागामध्ये येणं होईल कृपया करून त्या भागातला व्यक्ती कोई या नको ही असांखे

तुमचा भाऊ कुठे ठेवला नसेल पण जर तुम्ही गरिबांसाठी पळत असाल तर सुजय विदेश तुमचा भाऊ म्हणून तुमच्या पाठीशी उभा राहायला